नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत धडा पाठ तिसरा. पाठाचं नाव आहे सजीवातील विविधता आणि वर्गीकरण. म्हणजे जितके सगळे सजीव आपण बघितलं मागच्या लेक्चरमध्ये, आपण काय बघितलं की सजीवांची लक्षणे काय काय आहेत, हा व्यक्ती सजीव आहे तर मग त्याची लक्षणे काय आहेत. आता आपण बघणार आहोत की सजीव जे आहेत सगळे त्यांच्यामध्ये पण विविधता आहे. तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या भूगोलाच्या लेक्चरमध्ये शिकले असाल की बाबा पृथ्वी जी आहे ती गोल आहे, ठीक आहे, पृथ्वी अशी गोल आहे आणि सूर्यामुळे सूर्याची जिथे कुठे स्थिती असेल आणि ह्या पृथ्वीची पृथ्वीचा जो पृष्ठभाग आहे तो सूर्याच्या कोणत्या दिशेने आहे याच्यावरूनच पृथ्वीवरील हवामान आणि पृथ्वीवरच्या सगळ्या नैसर्गिक गोष्टी डिसाईड होतात. आणि त्यामुळेच आपण प्राण्यांमध्ये पण बघितलं, भूगोल आणि विज्ञान किंवा सगळेच विषय बरेचसे असे इंटरकनेक्टेड असतात. तर त्यामुळेच जे काही सजीव आहे त्यांच्यामध्ये आपल्याला विविधता दिसून येते. का? कारण की पृथ्वीवर ठिकठिकाणी असणारी भौगोलिक परिस्थिती भिन्न भिन्न अशा प्रकाराची आहे. जर तुम्ही हिमालयामध्ये गेले, तिथलं जर हरिण तुम्ही बघितलं तर ते वेगळं असणार आहे, किंवा तिथलं तुम्ही कॅट, कॅट म्हणजे वाघांच्या जातींमधला जर तुम्ही तिथला वाघ पाहिला तो वेगळा असणार आहे, किंवा तिथे प्राणीच वेगवेगळे दिसतात, स्लॉथ बियर वगैरे जे थंड हवामानामध्ये राहू शकतात तिथले प्राणी वेगळे. जसजसे तुम्ही खाली जमिनीकडे म्हणजे जसजसे तुम्ही खाली याल मेन लँडकडे, तिकडे तुम्हाला प्राण्यांमध्ये विविधता दिसून येते. तर हे तेच सांगत आहे पहिला धडा, सजीवांचे अस्तित्व पृथ्वीच्या कोणकोणत्या आवरणांमुळे दिसून येते, आवरणांमध्ये दिसून येते. हा पहिला क्वेश्चन आहे जो आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं की सजीव, फर्स्ट लेक्चरमध्ये पाहिलं की जे सजीव असतात ते आपल्याला पृथ्वीच्या कोणत्या आवरणामध्ये दिसतात. आपण जलावरण वगैरे सगळं बघितलं होतं, शिलांबर बघितलं होतं आपण, शिलावरण बघितलं होतं. तर जीवावरण जिथे आहे म्हणजेच बायोस्फिअर जिथे आहे तिथे आपल्याला हे सजीव जे आहेत सगळे ते बघायला मिळतात. मग पृथ्वीवर ठिकठिकाणी असणारी भौगोलिक परिस्थिती खूप भिन्न भिन्न आहे. परिस्थितीशी जुळून घेण्याची क्षमता सजीवांमध्ये आहे. ठीक आहे, आता सजीव झाले, ह्युमन बीइंग्स झाले, मानव झाले किंवा प्राणी झाले. आता वनस्पती व वनस्पतींची विविधता.
काही वनस्पती असे असतात जे की पाण्याखाली राहतात. ओके, जर तुम्हाला कधी आजकाल एम पी एस सीमध्ये असं होत चाललेलं आहे की मराठी अनुवादामध्ये पण इंग्लिश शब्द जास्त वापरण्यात येत आहेत. पाण्याखाली जी कोणती वनस्पती आढळतात त्यांना हायड्रोफाइट्स असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे हे पाण्यामध्ये राहतात. हायड्रो शब्दाचा मी तुम्हाला पहिल्या लेक्चरमध्ये अर्थ सांगितला होता. जे काही पाण्याशी आढळून येणाऱ्या गोष्टी आहेत त्यांना आपण हायड्रो असं म्हणतो. ओके, तर जे पाण्याखाली राहतात त्यांना आपण हायड्रोफाइट्स असं म्हणतो. एम पी एस सीमध्ये बऱ्याचदा क्वेश्चन आलेला आहे, खालच्यापैकी हायड्रोफाईट कोणता आहे, तर हायड्रिला झाड. हायड्रिला छोटे छोटे एवढे एवढेसे झाड असतात जे पाण्याखाली आपल्याला आढळतात, ते हे हायड्रिला आहे. एम पी एस सीसाठी अतिशय महत्त्वाचं. पुढे काही पाण्यांवर तरंगतात, काही पाण्याखाली राहतात आणि काही पाण्याच्या वर तरंगतात. पाण्याच्या वर तरंगणारं कोणतं आहे? वॉटर हायसिंथ असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे जे काही पृथ्वी, जे काही पाण्यावरती आपल्याला जर तुम्ही कुठेही साठलेलं पाणी पाहिलं त्याच्यावरती तुम्हाला असं हिरवं हिरवं हिरवा झाडांचा थर दिसतो आणि त्या झाडाला जांभळ्या कलरचे फुलं असतात, ते असतात पाण्यावर तरंगणारे झाडं आणि त्यांना आपण वॉटर हायसिंथ असं पण म्हणतो. ठीक आहे, वाळवंटामध्येही आपल्याला काही वनस्पती आढळून दिसतात. वाळवंटांमधली जी वनस्पती असतात त्यांची खासियत काय आहे हा एम पी एस सीने क्वेश्चन विचारला होता. तर वाळवंटातली जी कोणती झाडं असतात, आपल्याला वाटेल की बाबा वाळवंटामध्ये पाणी नसतं तर तिथली झाडं जी आहेत ती अशी सूक्ष्म असतील, ड्राय असेल, पण नाही, तिथले झाडं जे आहेत त्यांच्या पानांमध्ये खूप जास्त पाण्याचा साठा करून ठेवलेला असतो, म्हणून त्यांचे जे पानं असतात ते खूप असे मांस मांस असतं त्या पा पानांवरती किंवा ते फ्लेशी असतात, खूप मऊ असे असतात आणि त्याच्यात पाण्याचा खूप जास्त साठा असतो. एक्झाम्पल काय आहे? आपली घरची कोरफड. कोरफड ही कॅक्टसच आहे आणि कॅक्टस जे झाडं असतात ते आपल्याला इथे डेझर्ट्समध्ये किंवा वाळवंटांमध्ये दिसतात. त्यानंतर काही वनस्पती तर खोड, पान किंवा मु बिना मुळाची असतात. खोड, पान आणि मूळ हे एका झाडाचं अतिमहत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. पण अलगी झाली, शेवाळ किंवा फंगाय, ब्रायोफाइट्स, लिचेन्स हे अशाला असे नावं एम पी एस सीनी घेतलेले आहेत म्हणून तुम्हाला सांगत आहे. अलगी, लिचेन्स, ब्रायोफाइट्स हे सगळे जे असतात ते ह्या गटामध्ये मोडले जातात. पाठ करून घ्या, सहावीच्या पुस्तकामध्ये इतक्या महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत. आता वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि या प्रोसेसला आपण काय म्हणतो?
फोटोसिंथेसिस कालच्याच लेक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे. तर फोटोसिंथेसिस असं म्हणतो. आणि कालच मी तुम्हाला सांगितलं होतं जे कोणते प्राणी फोटोसिंथेसिस करतात, स्वतःचं अन्न स्वतः बनवतात, त्यांना ना त्यांना आपण ऑटोट्रॉफिक असं म्हणतो. म्हणजेच कोणते? स्वयंपोषी. ऑटोचा मी तुम्हाला अर्थ पण सांगितला होता. ऑटो म्हणजे एखादी गोष्ट ऑटोमॅटिकली झाली, आपोआप झाली, म्हणजे काय? स्वयंपोषी वनस्पती. उदाहरण काय आहे? जास्वंद, गणपतीला जे फूल आवडतं ते, डाळिंब, सदाफुली किंवा स बरेच असे झाडं असतात जे की ऑटोट्रॉफिक असतात. म्हणजे ninety nine point ninety nine percent वनस्पती ज्या आहेत त्या ऑटोट्रॉफिक असतात. त्यानंतर काही वनस्पती अशा असतात ज्या परपोषी असतात. नावातच अर्थ आहे पर, दुसऱ्यांवरती अवलंबून असतं ह्यांचं पोषण, म्हणून त्या परपोषी अशा आहेत. कोणत्या आहेत मग त्या? हे बांडगुळ, अमरवेल ही वनस्पती अन्नाचा अन्ना वनस्पतींचा अन्नासाठी उपयोग करतात आणि त्यांना परपोषी असं म्हणतात. पहिल्या किंवा दु दुसऱ्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला पीचर प्लांटचं एक्झाम्पल दिलं होतं आणि ते घटपर्णी वनस्पती ही कीटकभक्षी असतात. आता इथे तीन गोष्टी लक्षात घ्यायचं आहे, स्वयंपोषी, परपोषी आणि कीटकभक्षी. कीटकभक्षी म्हणजे हे झाड असतं ते घटपर्णीचं आणि त्याचं तोंड असं नेहमी उघडं असतं. जेव्हा कधी एखादा कीटक आला त्याच्याजवळ तर ते लगेच तोंड बंद करतं आणि त्यांच्या जेवणाची तयारी होऊन जाते. ओके, ठीक आहे. पुढे इथे दिलेलं आहे की झाडांमध्ये फुलं कोणती असतात, पानं कोणती असतात, फळ कोणतं असतं, खोड कोणतं असतं. आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही. आपल्याला झाडांमधले प्रत्येक प्रकार, प्रत्येक पार्ट्स माहिती आहेत. पण आपल्या महत्त्वाचं इथे आहे की बाबा मुळांचे दोन प्रकार आहेत, मग ते कोणते? पहिला आहे सोट मूळ आणि दुसरा आहे तंतू मूळ. ठीक आहे, तर सोट मुळं म्हणजे काय असतात की ज्या झाडांमध्ये मुळं आधी एक मेन मूळ असतो आणि त्याला लागून दुसरे मुळं तयार होतात, ते असतात सोटमुख. उदाहरण जास्वंद, वड किंवा मोठे जे कोणते झाडं तुम्ही बघाल, म मँगो, आंब्याचं झाड, डाळिंबाचं झाड, जे कोणते मोठे मोठे झाडं असतात ते असतात आपले हे सोटमुख. आणि जे तंतू मू तंतुमय मूळ असतात त्यांचं काय असतं की बाबा मातीपासूनच एक असा मोठा खोड नसतो, सरळ बारीक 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 मुळं आलेली आहेत.
बाकी बिलकुल नसतात. छोटे छोटे केसांसारखे बरेचसे मुळं आलेले असतात. फॉर एक्झाम्पल कांदा, गवत, आणि ही जी असतात ना ही आपण मातीतून इझिली उपटून काढू शकतो. तंतुमय मुळं जी आहेत ती आपण मातीतून इझिली ते झाडं काढू शकतो. पण सोट मूळ तसे नाही आहे, त्यांचे मुळं पक्के रोवलेले असतात जमिनींमध्ये. आता हा क्वेश्चन जशाला तसा एम पी एस सीमध्ये आला होता, तर तुम्ही बघून घ्या काय आहे, समजवण्याची गरज नाही आहे, फक्त एक फॅक्ट आहे. काय आहे? कॅरोलस लिनियस या शास्त्रज्ञाने प्रथम वनस्पतींचे शास्त्रीय वर्गीकरण केले होते. तर सगळ्यात पहिल्यांदा वनस्पतींचे शास्त्रीय वर्गीकरण कुणी केले होते हा क्वेश्चन आला होता आणि आन्सर आहे कॅरोलस लिनियस. ओके, पुढे जाऊया आपण. इथे सांगितलेलं आहे बाबा वनस्पतींचे वर्गीकरण, आणि ते पण काही सायंटिफिक आपल्याला एक्झाममध्ये येईल असं नाही आहे. पण मला इथे फक्त एक गोष्ट सांगायची आहे. इथे सांगितलं आहे वृक्ष काय असतो. ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे वृक्ष काय असतो, हे नाही सांगायचं आहे मला, पण झुडूप आणि रोपटी यांच्याबद्दल मला सांगायचं आहे, कारण की एम पी एस सीने बऱ्याचदा असे क्वेश्चन विचारले की बाबा खालच्यापैकी कोणतं हे झुडूप गटामध्ये मोडलं जातं किंवा कोणतं झाड असं आहे जे की रोपट्यांच्या गटामध्ये मोडलं जातं, आणि मग नावं दिलेली आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन होता. तर याच्यामध्ये बघा, झुडूप म्हणजे जमिनी लगत वाढतात, हे उंची व आकार यांचा झा वृक्षांपेक्षा लहान असतो, पण खोड जाड व टणक असतं. फॉर एक्झाम्पल कण्हेरी, जास्वंद, घाणेरी, कोरांटी एक्सेट्रा हे असे असतात. त्यांचं जे मुळं, त्यांची जी खोडं आहेत ती लगेच मातीपासूनच अशी तयार होतात. एक जाड असा मेन खोड नसतो आणि बारीक बारीक खोडं असतात, हाईट पण कमी असते. आता जर तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन आला की कोणती वनस्पती आहे जी झुडपांमध्ये मोडली जातात, तर तुम्ही एक लक्षात घ्या, जी कोणती फुलांची नावं दिसतील तुम्हाला, जसं की गुलाब झाला तो पण ह्या झुडपांमध्ये येतो, जास्वंद झालं, जे कोणतं तुम्हाला फुलांचं नाव आलं. आता मोगरा वगैरे ज्या वेली असतात त्या आता आपल्याला माहिती आहे, त्या वेली सोडून द्या, चमेली, मोगरा, पण प्राजक्ताचं झाड बघा. तर ह्या सगळ्या जे फुलांचे झाडं असतात, जिथे कुठे फुलं दिसले ऑप्शनमध्ये आन्सर ते आहे म्हणून मार्क करून पुढे चलायचं. ह्या काही ट्रिक्स आहे, खूप सारे पेपर ॲनालिसिस केल्यानंतर सांगते मी तुम्हाला. तुम्ही ॲनालिसिस करायला लागले तर तुम्हाला एक पाच सहा वर्ष लागून जातील पास व्हायला, म्हणून जे इथे तुम्हाला संगमच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही सांगत आहोत ते नीट लक्षात घ्या. पुढे रोपटे काय असतात, तर हे थोडे छोटे असतात, एक ते वन पॉईंट फाईव्ह मीटरच यांची उंची असते. आणि जर तुम्हाला आलं की रोपटे कोणती असतात, तर तुम्ही मेडिसिनल प्लांट जे असतात, आयुर्वेदिक जी काही छोटी छोटी हर्ब्स असतात त्यांचं उत्तरं तुम्ही मार्क करून चला. ठीक आहे.
जसं पुढे बघूया आपण वेल. वेल काय आहे? वेल आपल्याला ऑलरेडी माहीत आहे की मनी प्लांट वगैरे किंवा काकडी, भोपळा हे सगळे वेलींचे प्रकार आहे, टरबूज वगैरे. ठीक आहे, ते आपल्या महत्त्वाचं नाही आहे. पुढे हे इथे दाखवलेलं आहे की पाण्यातली कोणती झाडं आहे, पाण्याच्या वरची कोणती आहे, बाबा आपल्या आम्हाला माहिती आहे. पुढे जलपर्णी पाण्यावर का तरंगते? जलपर्णीच आहे वॉटर हायसिंथ, ज्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगत होते. तर जलपर्णी पाण्यावर याच्यामुळे तरंगते कारण की त्यांची जी बारीक बारीक अशी खोड असतात, खोडं तर नसतातच, एकदम बारीक अशी स्टेम असतात, त्या की नाही स्पॉन्जी असतात, त्यामुळे त्या हलक्या हलक्या असतात आणि त्या पाण्यांवरती तरंगतात. निवड निवडुंगाचे खोड मासल का असते? ठीक आहे, आणि हे आपल्या महत्त्वाचं नाही आहे, ते लहान मुलांसाठी डोके चालवा म्हणून दिलेलं आहे. इथलं पुन्हा आपल्याला दिलेलं आहे की बाबा प्राण्यांमधील विविधता काय आहे, साप, सरडा, वाघ, त्यांना इंट्रोड्यूस केलेलं आहे, आपल्याला त्या गोष्टीची गरज नाही आहे. हे तुम्हाला मागच्याच लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं की एक पेशीय आणि बहुपेशीय प्राणी कोणती कोणती असतात तेच इथे नमूद केलेलं आहे. अमिबा आणि पॅरमॅशियम हे एक पेशीय असतात, घोडा, अस्वल बाकी सगळेजण हे बहुपेशीय असतात. आता एम पी एस सीसाठी खूप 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 महत्त्वाचं म्हणजे हे काय, पाठीचा कणा असलेले व नसलेले प्राणी असं आपण वेगवेगळं सजीवांचं वर्गीकरण करू शकतो. तर मग ज्यांना पाठीचा कणा आहे त्यांना पृष्ठवंशीय असं म्हणतात आणि ज्यांना कुणाला पाठीचा कणा नाही आहे त्यांना आपण अपृष्ठवंशीय असं म्हणतो. म्हणजेच व्हर्टिब्रेट्स आणि इनव्हर्टिब्रेट्स. व्हर्टिब्रेट का? कारण की हा जो मागचा कणा असतो त्याला आपण व्हर्टिब्रल कॉलम असं म्हणतो. ह्या व्हर्टिब्रल कॉलममध्येच आपला स्पायनल कॉर्ड असतो. आणि तुम्ही मला कॉमेंटमध्ये उत्तरं सांगा की स्पायनल कॉर्डमध्ये किती एकूण हाडं असतात. तुमची ऑप्शन्स आहेत एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस. ठीक आहे, तर मला प्लीज सांगा, कारण की ह्याच प्रकारचे खूप सोपे सोपे असतात. जर तुम्ही कुतूहलाने अभ्यास केला, उत्सुकतेने जर तुम्ही हा अभ्यास केला तर तुम्हालाही माझ्यासारखे प्रश्न पडतील आणि तुम्ही पण जे एम पी एस सीमध्ये मेन्समध्ये किंवा प्रिलिम्समध्ये पण हे असे वन लायनर जे येतात ते तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकाल. तर साप, सापाला कणा असतो का पाठीचा? आपल्याला वाटतं की तो असा सरपटतो, त्याला नसू शकतो, पण नाही, सापाला पाठीचा कणा असतो, तो पृष्ठवंशीय सजीव आहे. त्यानंतर मानव, पक्षी, पक्षींना पण आपल्याला वाटू शकतं नाहीये, मास्याला पण आहे, कंगारू, हे सगळे पृष्ठवंशीय प्राणी आहेत. त्यानंतर गोगलगाय, झुरळ, गांडूळ अशा प्राण्यांना पाठीचा कणा नसल्याने ते अपृष्ठवंशीय सजीव आहेत. पुढे हे एक झालं एम पी एस सीसाठी महत्त्वाचं. आणि सेकंड अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजेच की प्राण्यांचं प्रजननावरून पण आपण वर्गीकरण करू शकतो. तर काय आहे ते? प्रजनन प्रकार प्रकारानुसार प्राण्यांचे दोन वर्गीकरण होतात. पहिलं आहे अंडज सजीव आणि दुसरं आहे जरायुज सजीव. अंडज सजीव म्हणजे जे कोणते प्राणी आहेत ते अंडे देतात आणि त्यांचा जे नवीन बाळ आहे, जे येणारं बाळ आहे ते आईच्या गर्भात वाढत नाही पण ते अंड्यामध्ये वाढतं आणि तशांना आपण अंडज प्राणी असं म्हणतो. मग काय आहेत यांचे एक्झाम्पल्स? आपली कोंबडी आहे किंवा साप आहे, पक्षी आहेत, हे सगळे काय आहेत? हे अंडे देतात. आणि इंग्लिशमध्ये जर तुम्हाला हे ऑप्शन आलं तर आहे ओव्हिपॅरस. ओके, ओव्हिपॅरस कसं लक्षात ठेवाल? अंडा गोल असतो म्हणून ओ पासून चालू होणारा जो सजीव आहे तो अंडज सजीव आहे. आणि जरायुज सजीव म्हणजे जे की त्यांच्यासारखीच कॉपी तयार करतात, यांना आपण इंग्लिशमध्ये व्ही व्ही पॅरस असं म्हणतो. फाईन, ठीक आहे. मग आता पुढे प्राण्यांच्या आपण पृष्ठभागावरनं सांगू शकतो, पाठीच्या कणावरनं सांगू शकतो, वेगवेगळं वर्गीकरण करू शकतो, किंवा ते जे प्राणी आहेत ते प्रजनन कसं करत आहेत त्यावरनं आपण सांगू शकतो की बाबा वर्गीकरण करू शकतो. आणि तिसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की प्राणी राहत कसे आहेत त्यांच्या ठिकाणावरून पण वर्गीकरण केलेलं आहे. जे प्राणी जमिनीवरतीच राहतात त्यांना आपण भूचर, भू म्हणजे जमीन आणि त्याच्यावरती चालणारे भूचर असं म्हणतो. जे पाण्यामध्ये असतात त्यांना जलचर म्हणतो. आणि खूप महत्त्वाचं एक्झाम्पल बेडूक, सॅलमँडर आणि टॉड एम पी एस सीमध्ये नेहमी विचारलेले क्वेश्चन्स आहेत. आणि एन्व्हायरमेंट, पर्यावरण ह्या विषयामध्ये पण यांच्यावरतीच क्वेश्चन येतो. ठीक आहे, तर बेडूक, सॅलमँडर आणि टॉड हे उभयचर आहेत. उभयचर म्हणजे काय? जे पाण्यात पण राहतात आणि जे जमिनीवरती पण आढळून येतात, अशा प्राण्यांना आपण उभयचर असं म्हणतो. पुढे जे प्राणी उडतात त्यांना आपण खेचर असं म्हणतो. घार वगैरे हे सगळे. ठीक आहे, तर आपला तिसरा धडा संपलेला आहे. पण ह्या तिसऱ्या धड्यामधून आपण कसे महत्त्वाचे क्वेश्चन्स बाजूला काढू शकतो हे आपण आता इथे बघूया. सगळ्यात पहिला क्वेश्चन काय म्हणते?
कोणते झाड वाळवंटातील परिस्थितीत जगण्यासाठी जुळवून घेतलेले आहे, ज्याचा खोड रसाळ म्हणजे फ्लेशी आहे आणि पाने काट्यांच्या रूपात आढळतात? तर कमळ आहे का? कमळ हे पूर्ण स्वतः पाण्यातच असतं कमळ, ठीक आहे. कमळ नाही, कॅक्टस आन्सर आहे. बांबू, मनी प्लांट तर नाही. पुढे पुढचा क्वेश्चन बघू आपण. ओके, खालीलपैकी कोणते झाड स्वयंपोषी वनस्पतीचे उदाहरण आहे? स्वतः स्वतःचं जेवण बनवतं. घटपर्णीचं झाड मी तुम्हाला सांगितलं होतं की हे इन्सेक्टिव्होरस आहे. जेव्हा कीटक येतात ते कीटकच त्यांचं जेवण असतं. हे नाहीये, स्वतःचं जेवण बनवत नाही. डॉडर, डॉडर तुम्हाला सांगते मी की डॉडर स्वतः स्वतःचं जेवण बनवत नाही, हे एक पॅरासिटिक झाड असतं, म्हणजे दुसऱ्यांवरती अवलंबून असतं, हेटेरोट्रॉपिक आपण ज्याला म्हणतो, जे स्वयंपोषी नाही आहेत, तर हे पण नाही आहे. आणि मशरूम, मशरूम म्हणजे अळिंबी, तर हे स्वतः जे आजूबाजूला ऑर्गॅनिक मटेरियल आहेत त्यांच्यावरती अवलंबून असतं. आणि बुरशी ह्या गटामध्ये पण मशरूमला मोडलं जातं, ते झाड नाही आहे पण ती बुरशी आहे. तर आपलं आन्सर आहे जास्वंद. पुढे, कोणती वनस्पती कीटकांना पकडून व पचवून अन्न मिळवते? आन्सर खूप सोपा आहे, सांगायची गरज नाही. पुढे, वनस्पतींचे पहिले शास्त्रीय वर्गीकरण करण्याचे श्रेय कोणत्या शास्त्रज्ञाला मिळतं? M P S C combined direct question, लक्षात घ्या. आन्सर काय आहे? कॅरोलस लिनियस. आणि पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते तरंगणारे जलीय वनस्पती आहेत? कोणते वरती तरंगणारे आहेत? हायड्रिला, कमळ, कॅक्टस, बांबू. यापैकी ए आणि बी मधलं उत्तर सांगा आणि कॉमेंटमध्ये मला याचं उत्तर द्या. मी एवढं काम करते, तुम्हाला पण काही काम पाहिजे. तर ज्यांनी कुणी लेक्चर ऐकलेलं आहे प्लीज प्लीज कॉमेंटमध्ये मला फिफ्थ क्वेश्चनचा आन्सर सांगा. ठीक आहे, तर आपला इथे हा धडा झालेला आहे. आपण उद्या भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. प्लीज अभ्यास करा. कोणी इतक्या मेहनतीने तुमच्यासाठी इतके एफर्ट्स घेत आहेत, तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला फक्त तुमच्यासाठी अभ्यास करायचा आहे. आपले सगळे लेक्चर्स फ्री आहे. हे लेक्चर ऐका, पुस्तक वाचा, खाली नोट्स दिलेले आहेत ते वाचा. म्हणजे तुम्ही सेकंड टाईम जेव्हा सहावीचं पुस्तक वाचाल तेव्हा आता पुस्तक हातात न घेता आपल्या नोट्सवरूनच अभ्यास करायचा. ओके, तर ठीक आहे, आपण भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.